कुस्तीचा निकाल मोजून पाच आत आतमध्ये लागतोय हलक्या काळजाची माणसं घर गाठा पंच सुद्धा तसेच आहेत नमो नमो केसरीचे मानकरे ते मूर्ती केसरीचे मानकरे सुनील शेवटकर का, गाव शेवटे तालुका पंढरपूर दोनाबाईच्या यात्रेतली खजाळेची सर्वात घातकी कुस्ती आणि सर्वात हृदयाचं ठोको चोकोर कुस्ती कोणाची तर शाहरुख खान आणि रोहन पवार गंगावेर आणि हनुमना कला वाघण्याची मोठ्या हिमतीनं कुस्ती सुरू झाल्यापासून या शाहरुख खानच्या रक्तात थांबले नाही समोर रोहन पवार आहे मागील सीझनला आता दुसऱ्या सरांनी सांगितले पाच घरा फडकवले त्या पोरांना सरब पाच वाचवासा परिवार काही चरण सोडन करीर श्रीनिवास पातोड चला बुलाने बुला घाम येच्या अगोदर कुस्तीचा या निकाल लागतोय घेऊन घ्या मंजिले है जिनके सपनों में जा होती है पाऊ हे बंद होण्याचे कुटले होता हौसलेचे उडाड होते हौसला फुलंदाय वाघा ओ जा हो हो मिटू नका बघा काहीतरी का घडत करा की टाळी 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 तारी, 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 तारी। मनोरंजन म्हणून कुठिक बघू नका घरात एक तयार कराच्या स्टेजवरती उभा करा टाळे बनला तर हात का सोडायला तयार नाही वाघवागे टाळे जरा आशीर्वाद करता बोले नंबरचे या दोन नंबरचे या इथं हो या इथ टाळ्या वाजव म्हणून सांगावं लागते गौतमी का पाटलाचा कार्यक्रम असला की मताना शिप्या वाजवतात अग हा मरता हे खेळ पुरुषार्थ जोपासा टाळ्या वाजल्यानंतर आपल्याला एनर्जी मिळते आत्ता चंदर बघता का नाही रामदेव बाबाचा एनर्जी मिळते आपलं मन प्रफुलित होते ऊर्जा मिळत असते म्हणून चारा बाजूला कल्स किरण आतमध्ये या तुमचं मानधन घेऊन जावानी आला हा जमेर मुलानी मांड्या आणि आपल्या पोराचा मांड्या पोरवाजा तो घर का बघायची ताकद कोणा होणार नाही कसा असे असत मन मनानं मनगटानं मेंजून आकावं लागतंय नाहीतर मनगटाला ज्या झालं मेंदून कमी पडलं तर ते गावगुंड बनतंय समाजाला घातक बनतय भावाला लेखाल टाकतंय शेवात शेवट